माझी एक कविता सादर करतो. आगरी बोली असे कवितेचे नाव आहे. माझी आगरी आगरी माय मराठीची बोली, माझी आगरी आगरी माय मराठीची बोली, तिच्या रूपाला फुलला संत ज्ञानेश्वर हरी. माझ्या आगरी बोलीला नका मानू हीन दीन, माझ्या आगरी बोलीला नका मानू हीन दीन, तिच्या शब्दांमध्ये गोरी, तिचा आवाकाच भारी. कवी लेखक आणिक संत महंतांना प्यारी, कवी लेखक आणिक संत महंतांना प्यारी, माझी आगरी आगरी. खुश सारे नर नारी, अशी माझी ही आगरी. तिच्या रूपात लपली, तिच्या रूपात लपली खूप छान जादूगिरी, माझी आगरी आगरी साऱ्या जगामध्ये न्यारी. संध्या स्मिता मीना कशी, संध्या स्मिता मीना कशी, जीविता अविनाश जयंता, चंद्रकांत व कैलास, मिनल सुरेशची प्यारी, माझी आगरी आगरी. परका सव मारुती, हरिचंदाला आवरी, माझी आगरी आगरी. सर्व जगामध्ये भारी, माझी आगरी आगरी. भानुदास पुंडलिक, प्रज्ञा संदेश सर्वेश, पाशी पाटील आणखी महादेव प्रभाकर, हे सर्वजण भारी, मला आहे प्रिय भारी, माझी आगरी आगरी. हा मढवींचा केम, हा मढवींचा केम, सांगे बघा इतिहास, हितेश अन अमृत यांना आवडे आगरी, माझी आगरी आगरी. मवन व लक्ष्मण नवनाथ रामनाथ, यांना लईच आवरी, माझी आगरी आगरी, माझी आगरी आगरी.
आजी कवितेचं नाव आहे आजी, किंवा अशा बऱ्याच आज्या तुम्हाला पाहायला मिळतील.
रोज सकाळी लवकर उठून रोज सकाळी लवकर उठून पंच्याहत्तरीची ही आजी, अनेक आज्या, पंच्याहत्तरीची आजी गावाकडून शहराकडे धावते, गावाकडून शहराकडे धावते, घासाघीस करून भाज्या खरेदी करते, घासाघीस करून भाज्या खरेदी करते, परवडतील अशी फळे घेते, परवडतील अशी फळे घेते, टोपल्यात नाहीतर फडक्यात भाज्या गुंडाळते, टोपल्यात नाहीतर फडक्यात भाज्या गुंडाळते. स्टँड जवळील स्टॉलवरून स्टँड जवळील स्टॉलवरून शिरा नाहीतर कांदे पोहे घेते. स्टँड जवळील S T stand S T stand जवळील स्टॉलवरून शिरा नाही तर कांदे पोहे घेते. हातात पुरचुंडी घेऊन लगबगीनं एस टी पकडायला धावते, कारण एस टी तिचा आधार आहे. वेळ असेल तर स्टँडमध्येच वेळ असेल तर स्टँडमध्येच पुरचुंडी सोडून गचा गचा गिळते आजी.
महेश ते प्राध्यापक काय
दुपारसाठी घरूनच भाकरी गुंडाळून घेत आणते, दुपारसाठी घरूनच भाकरी गुंडाळून आणते.
त्यांनी कविता पाठवली, एक वाचायला त्यांची कविता.
बऱ्याच वेळा तरुणांच्या रेटारेटीत बऱ्याच वेळा तरुणांच्या रेटारेटीत आजीचा तिच्या जवळील ओझ्याचा आजीचा आणि तिच्या जवळील ओझ्याचा विचार कोण करतंय? काही वेळा आजी उभ्यानेच प्रवास करते, काही वेळा आजी उभ्यानेच प्रवास करते. वाहकाला सात खाना ठेवलेला दाखवते आधार कार्ड, वाहकाला सात खानात ठेवलेला दाखवते आधार कार्ड. रोजच्या प्रवासात तिला एस टीचाच आधार. वाहकाला सात खणात ठेवते, दाखवते कार्ड आधार, रोजच्या प्रवासात तिला एस टीचाच आधार. आजी रात्री अपरात्री घरी परतते, आजी रात्री अपरात्री घरी परतते. आजीची मुले नातवंडे करतात काय? मला असा प्रश्न पडतो, आजीची मुले नातवंडे करतात काय? या विचारानं माझं वाढतंय टेन्शन, या विचारानं माझं वाढतंय टेन्शन. विनवितो शासनाला अशा गरजूंना द्या पेन्शन, विनवितो शासनाला अशा गरजूंना द्या पेन्शन.
माझ्या कवितेचं नाव आहे हाक देता रसिका.
हाक देता रसिका येईन सरणावरून कविता वाचायला.
क्या बात है!
हाक देता रसिका येईन सरणावरून कविता वाचायला.
वा वा.
तुमच्या काव्य प्रेमाचा भ्रमर मी येईन मकरंद चाखायला.
वा वा वा, सुंदर.
हाक देता रसिका येईन सरणावरून कविता वाचायला. तुमच्या काव्य प्रेमाचा भ्रमर मी येईन मकरंद चाखायला. कविता माझी सदा फुली जाई जुई केवडा गुलाब मोगरा. मुक्त छंद वृत्तबद्ध कुठे गझल काव्य
वा वा वा
वा वा
परिमळ गंध
वा
वा, सुंदर
आगरा.
वा वा वा, बेहतर बेहतर,
सुंदर सुंदर.
कुठे रान फुलाची धुंद दरवळ खुणवी रसिक मनाला.
बहुत खूब.
हाक देता रसिका येईन सरणावरून कविता वाचायला.
वा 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 वा
तुमच्या काव्य प्रेमाचा भ्रमर मी येईन मकरंद चाखायला. उन्हात जीव कासावीस, उन्हात जीव कासावीस तेव्हा कविता माझी सावली.
हा.
उन्हात जीव कासावीस तेव्हा कविता माझी सावली. पदरात घेऊनी मायेचा हात फिरवणारी माय माऊली.
वा वा.
वा वा
पदरात घेऊन मायेचा हात फिरवणारी माय माऊली. कविता माझी अंगाई शांतवी मला आणि तुम्हाला. कविता माझी अंगाई शांतवी मला आणि तुम्हाला. हाक देता रसिका येईन सरणावरून कविता वाचायला. तुमच्या काव्य प्रेमाचा भ्रमर मी येईन मकरंद चाखायला.
वा वा, मस्त मस्त मस्त.
वा वा,
कवितेच्या माझ्या आहे सुखदुःखाचा घनगर्द मुलामा. अर्थवाही जरी तिचा अर्थ तो ज्याने त्याने घ्यावा. अंधारातही प्रकाशाचा सप्तरंगी पिसारा फुलला. हाक देता रसिका येईन सरणावरून कविता वाचायला. तुमच्या काव्य प्रेमाचा भ्रमर मी येईन मकरंद चाखायला.
छान छान.
सुंदर.
कविता माझी तलवार, कविता माझी तलवार कुठे अलवार आणि हळुवार. संकटे जरी आली कितीही, संकटे जरी आली कितीही, जीवनेच्छा जागवी अनिवार. काव्यानंदी आयुष्याचा, काव्यानंदी आयुष्याचा दुथडी भरून वाहतो हा पेला.
हा.
काव्यानंदी आयुष्याचा दुथडी भरून वाहतो हा पेला. हाक देता रसिका येईन सरणावरून कविता वाचायला. हाक देता रसिका येईन सरणावरून कविता वाचायला. तुमच्या काव्य प्रेमाचा भ्रमर मी येईन मकरंद चाखायला.
वा वा,
कविता अशी, कविता अशी की होईल मृत्यूलाही पुरेपूर चकवा. कविता अशी की होईल मृत्यूलाही पुरेपूर चकवा. श्रवणाने कधीही येणार नाही, श्रवणाने कधी हे येणार नाही या जन्मी थकवा.
अरे वा वा.
म्हणो कोणी कितीही बिकट काळ हा आला, म्हणो कोणी कितीही बिकट काळ हा आला, हाक देता रसिका येईन सरणावरून कविता वाचायला. तुमच्या काव्य प्रेमाचा भ्रमर मी येईन मकरंद चाखायला. रसिका कविता माझी की तुझी, रसिका कविता माझी की तुझी, भेद नाही उरला. एकमेकांच्या प्रशंसेसाठी तुमचा माझा जीव नादावला. स्वानंदासाठी वाचीन गाईन नाचेन झुलेन कवितेचा झुला. हाक देता रसिका येईन सरणावरून कविता वाचायला. तुमच्या काव्य प्रेमाचा भ्रमर मी येईन मकरंद चाखा.